महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी सुवर्णा जाधव यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला.
महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी सुवर्णा जाधव यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. महापौर निवडणुकीदरम्यान स्थायी समिती सभापती हे पद सुवर्णा जाधव यांना देण्याचा शब्द शिवसेना नेत्यांनी दिला होता. त्यानुसार सुवर्णा जाधव यांची आज स्थायी समितीच्या सभापतीपदी निवड करण्यात शिवसेनेला यश आले. कालच ही निवड बिनविरोध होणार असल्याचे निश्चित झाले होते. सुवर्णा जाधव यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्याने ही निवड बिनविरोधच होणार होती. आज पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी अधिकृतपणे ही घोषणा केली. यावेळी विरोधी पक्षनेते बाळासाहेब बोराटे, शिवसेना उपनेते अनिल राठोड, सर्व शिवसेना नगरसेवक, नगरसेविका व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या निवडीत शिवसेनेचा सिंहाचा वाटा असल्याचे यावेळी नूतन सभापती सुवर्णा जाधव यांनी सांगितले.
अहमदनगरच्या ग्रामदैवत श्री विशाल गणपती व तुळजाभवानीला मी प्रथम वंदन करते. आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये बाराव्या स्थायी समितीच्या निवडणुकीसाठी आज माझी स्व मी स्वतः सुवर्णा जा दत्ता जाधव तर माझी निवड करण्यात आलेली आहे. तर मी आज शिवसेनेचे उपनेते त्याच प्र अनिल भैया राठोड, त्याचप्रमाणे संभाजी कदम महापौर, सुरेखाताई कदम आणि बाळासाहेब बोराटे, सचिन भाऊ जाधव, त्याचप्रमाणे संजयजी शेंडगे आणि अनिल भाऊ शिंदे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आणि नगरसेवक, माझ्या मैत्रिणी, माझे पक पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राजाभाऊ चौगुले, सचिनजी डफळ हे सर्वांचं मला सहकार्य लाभलं. आणि त्याचप्रमाणे माझ्या सर्व सहकारी मैत्रिणी, नगरसेविका, नगरसेवक, सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांचं, सर्व पक्षाच्या पदाधिकारी अधिकाऱ्यांचं मला सहकार्य होतं, त्यामुळे माझ्या निवडणूक करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते.
जाधव यांच्या समर्थकांनी महानगरपालिका आवारात ढोल ताशांचा गजर करत गुलालाची उधळण केली.
अरे हा बुलंद आवाज कुणाचा? अनिल भैया तुम आगे बढ़ो, अनिल भैया तुम आगे बढ़ो.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.